जिंदगीवर कोणतरी लिंबू फिरिलंय, लिंबू असं तसं नाही फिरलं, चांगलं टाचण्या बिचण्या मारून फिरलंय वाटतंय, सगळे सूत्र फिरले, पण लिंबू फिरणारा सापडून द्या. भरलेला टेम्पो नाही त्याच्यावर चढेला ना त्या नावाचा विके ब्लॉगर नाही गाड्या मी. तर जय श्रीराम भावांनो, मी विक्या ब्लॉगर, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळ बंटी शेटच्या वावरात गेलतो रोपाल फडके पाडायला. आणि आता आमचे कार्यकर्ते म्हणले तुम्हाला माहिती कसे नादिक आहेत, डायरेक्ट दोघं दोघं जण दंडाळीवर बसले ते आणि त्यांनी डायरेक्ट असं मोठं कोड्यात टाकलं होतं आणि मला एकीकडून मूग होता आणि दुसरीकडून फडकी पाडलेली होती. कार्यकर्ते म्हणत होते दोन्ही याच्यात तुडलं नाही पाहिजेत. म्हणलं थांबा माय कमराला दंडाळ बांधा तुम्ही, मी फारा फारा ओढितो म्हणजे तुडायचं नाही का. या ऐकून डायरेक्ट भाई शेट गायब झालता. मग मी डायरेक्ट गायब होऊन डायरेक्ट बनपिंपरीच्या साईटवर आलो. आता खरं सांगायचं म्हणजे माझ्या जिंदगीत कोणतं लिंबू उतरलेलं आहे पाहिले नाही म्हणून नाही मी, कारण की मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहिली होती, तिचा किस्सा तुम्हाला शेवट सांगतो काय झाला. आता माझ्या जिंदगीतल्या लोकांच्या असे याच्यात आहे ना काहीतरी असे किडे वळवळ करते, ते त्यांच्या जिंदगी सोडून माझ्या जिंदगीत बोटं घालतात नाही का. किडे पाहून मला त्यांचं ध्यान झालं. डायरेक्ट मांडवगणच्या साईटवर आलो, गाडी बिडी लावली मस्त की माऊ लावून दिली, मटेरियल खाली करून डायरेक्ट बीम ठोकून घेतले भोंगा पाईटमध्ये. आता मटेरियल खाल काल खाली गेलं आणि बीम आज ठोकलाय, पण नादच करून टाकला डायरेक्ट. काल काय व्हिडिओ काढायचं म्हणून नव्हता, लाईन बिन करून घेत होता नाही का मस्तपैकी. काम लय अडचणीत आहे मांडवगण मधलं. आता कोणी कोणी हे काम पाहिलेलं आहे मांडवगण मधून, माय कोण ब्लॉग बघत आहे मला कमेंट करून सांगा बरं. नादच करायचं नाही भैया, या काम नुसती सारी कोण साडेसाती आहे आणि त्याच्यात मा मूड फुलं उदास राहतोय का मग काय काम म्हणून. त्याच्यात मी इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहिली होती, तुमच्या तोंडावर फुटकुळ्या बिटकुळ्या डाग बीग पडत असले निळे आणि तुमचं मन नसलं तर कामात नाही का, म्हणजे तुमच्या कोणतरी करणी काउंटर केलंय. आणि ती इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहून मा डायरेक्ट अख्खं वातावरण हल्लंय. आता ते म्हणत नाही का खरं बोलायचं खरं बोलायचं काय त्या ट्रेन नाही आलं का, तशीच गंमत झाली. बीम भरून घेत होतो नाही का, बीम भरून घेत होतो. माझ्या दिवसभर लिंबावाला डोक्यात होता, लिंबावाला सापडून द्या भैया मला. माझी स्टोरी कोणी कोणी पाहिली होती त्याला बीम मध्येच घालणार आहे लिंबावाला. माझ्या जिंदगीत मला त्याच्यावर भरोसा नाही, पण काही काही गोष्टीचा मला असा अनुभव आलेला आहे. लिंबू बिंबू करतात काही काही ऐकले बारा बॉडीचे आणि त्याच्यामुळे काही काही होतं वाटोळ नाही का. पण भैया मी असा तांत्रिक आहे ना, मग मी कोणाचा बघतोय, बडे बाबाचा बघतोय, तुमची जिंदगीत झेंड करून टाकीन डायरेक्ट. नादच करायचं नाही भैया नाही का. मग पप्पा ना मी असं मस्त की बीम भरून घेत होतो. कोणतरी मला म्हणलं होतं तो हे स्वप्न लय वेगळे आहेत, अय चल जिंदगी झेंडे फिरवी का, म्हणजे आपलं स्वप्न बापा करता आपण मागं सोडलेले आहेत, बाकी कोणाच्या स्वप्नाच्या मला काही घंटा फरक पडत नाही. मी माझ्या मर्जीचा राजा आहे, मी मा बाप जे म्हणतो ना तेच करीत असतो, मला बाकीच्या दुनियाचं काही घेणं देणं नाही आहे. मा बाप मला म्हणला हे करतो, मला ते योग्य वाटत असतं, मग मा बाप मला काही सांगू द्या ते माझ्या करता योग्य नाही का. तुमचं ऐकून मी माझे स्वप्न बदलू शकत. आणि आता माझे स्वप्न वेगळे आहेत ना, तुम्ही आमच्यापासून लांबच बरे आहेत, काही विषय नाही नाही का. आमची लायकी काय आहे ते तुम्हाला थोड्या दिवसात दाखवतो.